Hi, good morning everyone. आज तुम्हाला ही हरभऱ्याची भाजी कशी करायची हे दाखवते. आता हे हरभरे घातलेले असतात शेतात, ते उगवून येतात. त्याचं एक खुडून आणलेले असतात, अशी पानं असतात ही. ही पानं स्वच्छ निवडून धुवून असं चाळणीत नितळत ठेवायची चिरून घेऊन. हे आता भरपूर शेतात मिळते भाजी. अशी पानं असतात. हे हे त्याचे डेट असे पुढचे खुडलेले आणले, बाजारात मिळते भाजी. ही स्वच्छ धुवून घेतली. त्यासाठी एक पळीवर तेल गरम करायला ठेवले आणि तेल गरम करून हे मिरची आणि लसूण ठेचून घेतले. असं जरा थोडं असं हाफ क्र हाफ क्रश केले, हाफ क्रश. आणि हे शेंगा शेंगदाण्याचे कूट आणि मीठ, थोडेसे पाणी आणि ही डाळ घेतली डाळ टाकण्यासाठी. चला तर आता कृती सुरू करू. त्यासाठी ते तेल गरम करून त्यामध्ये हे लसूण आणि ठे ठेचलेले लसूण आणि ठेचलेले हे थोडे ला भाजून लसूण थोडा लालसर झाल्यानंतर अशी भाजी टाकायची. गॅस बारीक करून त्याला भाजी परतून घ्यायची. जरा तेलात परतल्यानंतर त्यामध्ये हे शेंगदाण्याचे कूट एक दोन चमचे, मीठ पाव चमचा, ही भिजवलेली डाळ टाकायची. परत एकदा हे मिक्स करायचे. हे मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडे एक अर्धा ग्लास पाणी ओतायचे. पाणी ओतून हे झाकून शिजवून घ्यायची भाजी. भाकरीसोबत छान लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.